वर्षभर आपण या सगळ्यांचा यूज करू शकतो.
चौथी पेढी आहे दादा आमची.
दहा रुपयापासून सुरुवात होतो. आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतो.
थ्री इन वनमध्ये तीस पीस येतात.
सत्तर रुपयाला पन्नास पीस आहे, तीस रुपयाला एक आहे आणि पन्नास रुपयाला दोन आहे.
प्रत्येकाची जशी चॉईस.
आज चौदा तास पूर्ण कंप्लीट बर्निंग होणार. तुम्ही उभे राहून पण जेवू शकता,
बजेटनुसार या ठिकाणी तो शॉपिंग करू शकतो. अच्छा, चिपळूण रत्नागिरी.
दर महिन्याला इकडे.
घरी जाऊन समजा असा वाटला की आम्ही फसलो, तसा नाही.
तेवढी गॅरंटी आहे.
ओके. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील प्रसिद्ध अशा नळ बाजार येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या वापराच्या वस्तू पाहणार आहोत, ते पण स्वस्त आणि मस्त. म्हणजे agarbatti म्हणा, dhup म्हणा किंवा सर्वात महत्त्वाचं म्हणजे patravali वगैरे. आपण ज्या नळ बाजारमध्ये, ज्या मार्केटमध्ये, ज्या शॉपमध्ये जाणार आहोत त्यांची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि खूप वर्षापासून ते या गोष्टी सेल करत असतात. तर अशा व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. शिवाय तुम्हाला जर इथे यायचं असेल तर जवळचं स्टेशन हे वेस्टर्न रेल्वेचं ग्रँट रोड आहे. ग्रँट रोडवरनं जर तुम्ही येत असाल तर बारा रुपयाच्या शेअरिंगने तुम्ही गुलालवाडीला उतरायचं आहे आणि जर तुम्ही सेंट्रल रेल्वेवरनं जर येत असाल तर सँडहर्स्ट रोड जवळचं स्टेशन आहे आणि तिथून पण बारा रुपयाच्या शेअरिंगनी तुम्ही या गोल मंदिरजवळ पोहोचणार आहात. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आपण आता नळ बाजारच्या या गल्लीमध्ये जाणार आहोत. तुम्ही जर इकडून आलात तर तुम्ही सँडहर्स्ट रोड स्टेशनवरनं येणार आणि तुम्ही जर या बाजूने आलात तर ग्रँट रोड स्टेशनवरनं येणार. तर हे बघा, आपण आता या गल्लीमध्ये आतमध्ये आल्याच्या नंतर इथे हे शॉप आहे, शॉप नंबर दोनशे बेचाळीस, ज्याचं नाव आहे श्री आई आशापुरा patravali भांडार, ज्या ठिकाणी आपण चाललो आहोत.
हा, इथे वस्तू फक्त या फेस्टिवलमध्ये लागण्या यूजसाठी नाही आहेत, तर वर्षभर आपण या सगळ्यांचा यूज करू शकतो.
हा, बघूया कशा प्रकारचे इथे आता आपल्याला बघायला मिळतंय ते. नमस्कार काका.
नमस्कार सर.
हा, नाव का तुमचं?
चेतन ठक्कर.
अच्छा, चेतन ठक्कर दादा तिथे आपल्याकडे या ठिकाणी.
हम्म.
मी ॲक्च्युली नळ बाजारमध्ये फर्स्ट टाइम आलो, म्हणजे एवढे वर्ष मुंबईमध्ये होतो, ऐकून होतो, पण मी आलो इकडे पहिल्यांदा आणि आलो तर डायरेक्ट मी तुमच्या शॉपवरती आलो आहे. तुमचं हे जे शॉप आहे, जे श्री श्री साई श्री आई आशापुरा, ते इथे नळ बाजारमध्ये किती वर्षापासून आहे?
चौथी पेढी आहे दादा आमची, चौथी पेढी आहे.
चौथी पिढी, म्हणजे तुमचे पंजोबा.
आजोबा, वडील, मी, आता माझा मुलगा.
हा, म्हणजे तुम्ही म्हणजे ॲक्च्युली तुमच्या चौथ्या पिढीच्या उत्तरावरती हे कळलं की तुम्हाला याच्यामध्ये अनुभव किती येतो. आणि समजा इथे आता फेस्टिवलमध्ये कोणी आलं, ॲक्च्युली तुमच्याकडे अशा गोष्टी आहेत ना जे वर्षाचे बारा महिने दररोज लागत असतात, तर कसं आहे की समजा इथे कोणी आलं तर त्यांना इथे काय काय खरेदी करायला मिळेल?
पूजा साहित्य पुराच भेटणार आणि agarbatti आपण स्वतः मॅन्युफॅक्चर आहे, कारण आपण आशापुरा agarbatti ऑर्गॅनिक, नो केमिकल, ते आपण स्वतः मॅन्युफॅक्चर आहे सर.
ओके, अच्छा, ओके. तर इथे आता आपल्यासोबत स्मित आहे. स्मित, जर इथे कोणी आलं तर इकडे प्रोडक्ट घेण्यासाठी कमीत कमी किती रेंजनी सुरुवात होते?
दहा रुपयापासून सुरुवात होतो दादा, दहा रुपये.
अच्छा, दहा रुपयापासून. ओके, आपण आता agarbatti बघूया काय? हां,
agarbatti दाखवतो. हे बघा, हा सर्व सेंटेड agarbatti आहे. ह्याच्यात आठ ते दहा फ्लेवर आहे. एक लेव्हेंडर आहे, एक केवडा आहे, मोगरा आहे, गुलाब आहे, हिरवा चाफा, म्हणजे जो रेग्युलर यूज आहे आणि आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतो ते.
अच्छा, हा श्री आशापुरा agarbatti वर्क्स. मला सांग की समजा हे अशा प्रकारचे तुझ्याकडे आता आहेत तर हे समजा कोणाला घ्यायचं झालं त्याची किंमत काय असू शकते?
हा पन्नास रुपये पॅकेट आहे, दोनशे ग्राम वजन आहे आणि एकशे साठचे वर स्टिक निघणार दादा.
हां, काय बोलतो, एवढं तू हे बोललास की माझ्या लक्षातच नाही आलं. एकशे साठ स्टिक आहे त्याच्यामध्ये आणि प्राइस किती?
पन्नास.
पन्नास रुपये
पन्नास रुपये आणि दोनशे ग्रॅम.
दोनशे ग्राम.
ओके, पन्नास रुपये दोनशे ग्रॅम आणि एकशे साठ त्याच्यामध्ये स्टिक आहे. जबरदस्त. म्हणजे या सगळ्या याच्यामध्ये सेमच आहेत काय?
सेम सेम आहे, म्हणजे फ्लेवर वेगवेगळे.
ओके, वा.
फ्लेवर वेगळा आहे फक्त.
हां, ॲक्च्युली बघा ह्याच्यामधनं तुम्ही कुठलाही यूज करू शकता. जास्त फेमस आणि जास्त यूजचा केवडा मला आवडतो आणि इथे चंदन आवडतो, तर अशा प्रकारे या ठिकाणी आहेत. म्हणजे अशा प्रकारची व्हरायटी तुझ्याकडे अगरबत्तीमध्ये किती असतील तरी पण?
अगरबत्तीमध्ये ऑलमोस्ट पन्नास ते साठ वेगवेगळे फ्लेवर आहे.
अच्छा, मग ते जसं जसं क्वालिटी जशी जशी वाढेल तसे तशी प्राईस रेंज त्याची वाढत जाणार.
हो,
ओके.
हे बघा, हा जो आहे ह्याच्यात दहा प्लस व्हेरियंट आहे.
ओके.
हा सर्व प्रीमियम अगरबत्ती आहे.
अच्छा.
म्हणजे दोन कांडी पण लावली तर तुम्हाला वाटलं काय अगरबत्ती लावली आहे, तेवढी गॅरंटी आहे.
ओके. अच्छा.
आणि याच्यात पण दहा प्लस फ्लेवर आहे. केसर चंदन आहे, एक फ्रूटमध्ये बघा एक पायनॅपल फ्लेवर आहे,
पायनॅपल, हां, व्हाईट फॉरेस्ट.
पायनॅपल.
व्हाईट फॉरेस्ट आहे, ब्ल्यू मून आहे. म्हणजे जसे नाव तसेच फ्लेवर आहे.
हां. ओके, आणि ह्याची प्राईस काय म्हणाला मग?
हा एकशे वीस रुपयाला दोनशे ग्राम आहे दादा.
अच्छा, हे एकशे वीस रुपये दोनशे ग्रॅम.
दोनशे ग्राम, पन्नास
पहिले आपण बघितले ते पन्नास रुपये दोनशे ग्रॅम होते.
ही मसाला काडी आहे का म्हणजे?
दोनशे ग्राम होते. हा सुका मसाला म्हणतात त्याला, ब्राऊन कांडी म्हणतात आपण,
अच्छा, म्हणजे ह्याचा कलर फक्त ब्राऊन असतो.
ब्राऊन आहे.
हां.
छान.
आता हे बघा, हा एक आहे ना, हा फाईन वन आहे.
हां.
तुम्हाला पाच फ्रेग्रन्स एकाच पॅकेटमध्ये भेटणार.
ओके, मस्त.
आणि हा भीमसेन कापूरची आहे, म्हणजे जो भीमसेन कापूरची जो स्मेल असतो परफेक्ट सेम स्मेल येणार.
हां. ओके.
आणि एक हा विठोबा अगरबत्ती आहे, हा पण चांगली अगरबत्ती आहे.
अच्छा. ओके, आणि याची प्राईस कशी काय?
हा एकशे वीस रुपयाला दोनशे ग्राम आहे भाऊ, दोनशे ग्राम आहे.
एकशे वीस रुपयाला दोनशे ग्रॅम. आणि मी ॲक्च्युली तू पाकिट दाखवता दाखवता मला चे- मला दिसते की आशापुरी प्रत्येकावरती दिसते, म्हणजे ऑलमोस्ट.
हो, म्हणजे जेवढी अगरबत्ती आहे आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतो दादा.
हां, मग तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग तरी कधीपासून करतात?
भरपूर टाइम, वीस प्लस वर्ष झाले भाऊ मला.
अच्छा, आणि तू पण आता याच क्षेत्रामध्ये असतोस, म्हणजे तू अ, शिक्षणासोबत हे पण.
हा अगरबत्ती आहे.
हां, ठीक आहे, मस्त मस्त. ॲक्च्युली असे कमी असतात लोक. <laughs>
हे बघा, हा कलर बत्तीची रेंज आहे. म्हणजे नाव फक्त कलर बत्ती ठेवलं आहे कारण वेगवेगळे कलर आहे.
ओके, मग त्यांचं कसं काय, त्याचं स्मेलचं कसं काय त्यांचं?
हे बघा, हा आहे ना, हा हिनाची स्मेल आहे पिंक स्टारमध्ये.
ओके.
हा ग्रीनमध्ये मोगरा आहे.
अच्छा.
हा केवड्याची स्मेल आहे याला.
वा.
हा चंदन आहे.
हां.
आणि एक हा आहे तो हिरवा चाफाची स्मेल आहे.
ओके, ॲक्च्युली तुला विचारलं म्हणून, नाही तर आम्ही हे गेसच नसतं केलं.
हा नाही म्हणजे हा तो
म्हटलं कलर फक्त वेगळा आहे एवढंच वाटलं.
हां, आणि मग
कलर आहे ना, त्यासाठी याचं नाव फक्त कलर बत्ती ठेवलं आहे आम्ही.
अच्छा.
ओके, आणि याची प्राईस काय?
हा पन्नास रुपये पॅकेट आहे भाऊ, पॅकेट आहे.
अच्छा, पन्नास रुपये पॅकेट आहे. आणि समजा तुझ्याकडनं समजा कोणी डिलिव्हरीचं वगैरे बघत असेल, समजा कोणी असे पण असेल जे या ठिकाणी पोहोचू शकत नाहीत वगैरे, तर डिलिव्हरीचं कसं काय असते?
जो कुरिअर चार्ज असतो ना दादा, तो फक्त पे करायला लागते. तो पस्तीस रुपये किलो आहे, काय किलोवर असतो कुरिअर चार्ज.
ओके. अच्छा. ओके.
आणि दोन दिवसानंतर तुम्हाला डिलिव्हरी भेटेल.
ओके, म्हणजे पस्तीस रुपये किलोच्या भावाने तुम्ही कुठेही पाठवू शकतात.
हो
ओके, म्हणजे जसे समजा दहा किलो घेतलं तर त्याचे साडेतीनशे रुपये झाले, असं डायरेक्ट तो रेट असेल.
हो हो.
ओके.
आता हे बघा, हा सर्व मसाला अगरबत्तीची रेंज आहे.
हां.
म्हणजे जेवढे फ्लेवर आहे ना, पंधरा प्लस फ्लेवर आहे. हा सर्व मसाला अगरबत्ती आहे.
ओके. अच्छा.
म्हणजे बघा, एक नटराज आहे, हा वैष्णव एकदम नावाने फेमस अगरबत्ती आहे.
हां. हां.
हा गोल्डन वूड आहे, मोगरामध्ये मसाला पाहिजे मोगरामध्ये आहे. हा सँडलवूड आहे, सुगंध आहे, अनंत फ्लोर आहे, चंदन पाहिजे चंदन मसालेमध्ये आहे, रोज आहे, लेव्हेंडर आहे.
हां.
बघा, एक साई फ्लोरा अगरबत्ती आहे, एकदम फेमस अगरबत्ती आहे.
ओके.
साई फ्लोरा आहे, नंदनी आहे, क्लासिक आहे, कुठली घेतली सर्व मसाला agarbatti आहे.
आता मला सांग की तू एवढ्या मला मसाल्यामध्ये सगळे फ्लेवर सगळे वेगळे वेगळे दाखवलेस, तर यांची प्राइस रेंज वेगळी वेगळी असेल की कसं?
हां, नाही नाही, सर्व सेम आहे. सर्व पाव किलोची पॅकिंग आहे आणि एकशे तीस रुपयाला पाव किलो आहे दादा.
काय बोलतो?
एकशे तीस
ह्याच्यामधली कुठलीही मसाल्याची घेतली तरी एकशे तीस रुपये पाव किलो.
पाव किलो.
आणि ॲक्च्युली मी बघतोय ना तर ह्याच्यामधले म्हणजे मला काय तेवढी आयडिया नाही आहे, पण नावं ही भरपूर वेळा कानावरती आलेली आहेत.
हां,
भारी. आणि मग समजा हे कोणाला घ्यायचं असेल तर आता हे तर पाव किलो आहे, तर समजा जास्त क्वांटिटीमध्ये कोणाला जर पाहिजे असेल तर तू तसं प्रोव्हाइड करू शकतो ना?
हो हो, तशी अर्धा किलो एक किलोचे बॉक्सच आहे, डायरेक्ट रेडी बॉक्स आहे.
अच्छा, कारण कसं फेस्टिवलच्या टाईमला जर कोणी आले तर एवढंसं काय पुरणार नाही, जास्तच क्वांटिटी घ्यायला लागणार ते.
हां.
ओके.
जर तुम्ही इथे आलात श्री Aai aashapura patravali भंडार आणि ते तुम्हाला शॉप भेटलं नाही तर हा इथे हत्ती लावलेला आहे जो यांचा ट्रेडमार्क आहे.
हे बघा, आपल्यापाशी जे रेडीमेड कप असतात यामध्ये थ्री इन वनमध्ये तीस पीस येतात.
हां, ओके, म्हणजे धुपाचे सगळं.
हा, dhup कप म्हणतात त्याला.
ओके. अच्छा, ॲक्च्युली ह्याचा कलर पण सगळं वेगळा वेगळा वाटतं, म्हणजे काय वेगळे आहेत काय?
हा, सगळे अलग अलग कलरचे अलग अलग सुगंध आहेत.
ओके.
सेनीचं आहे, गुगलचं आहे आणि कपूरचं आहे.
अच्छा, तीन प्रकारचे ह्याच्यामध्ये.
तीन प्रकारचे एकामध्येच आहेत.
ओके, आणि तीस आहेत म्हणालात ना?
तीस पीस येतात.
आणि मग समजा कोणी घेतलं तर ह्याची प्राइस रेंज काय असेल?
शंभर रुपये दादा, फक्त शंभर रुपये.
फक्त शंभर रुपये. ओके, फक्त शंभर रुपये.
हा, तीस पीस आहेत ताई.
म्हणजे म्हणजे तसं बघायला गेलं तर सव्वा तीन रुपयाला एक पडतोय.
हा,
<laughs> ठीक आहे, चालेल. बघा इथे मस्त वाटते आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे या ठिकाणी आहेत. आणि इथे आपण ह्याच्यात दादाने बॉक्स काढले आहेत ते आपण बघूया इथे.
हे बघा, हे सगळे आपल्यापाशी जे आहेत प्रीमियम कप आहेत.
हां,
हे सगळे पन्नास रुपयाला बारा पीस आहेत.
अच्छा, पन्नास रुपयाला बारा पीस, म्हणजे चांगल्यातले आहेत ते.
हा, चांगल्यातले सगळे
ओके, म्हणजे हे dhup आणि ते dhup तसं सेमच आहे, फक्त त्याचा सुगंध आणि क्वालिटी वेगळी वेगळी आहे.
सेमच आहे, सुगंधमध्ये फरक आहे.
ओके, हे बघा इथे तुम्ही आलात ना ॲक्च्युली तर इथे तुम्हाला dhup आणि अगरबत्तीमध्ये खूप सारी रेंज या ठिकाणी उपलब्ध आहे. दादा मला सांगा की समजा तुमच्याकडनं कोणी agarbatti वगैरे घेतली तर त्याचा सुगंध साधारण किती वेळ जरी टिकून असतो?
प्रीमियम बत्ती पेटल्यानंतर, विजल्यानंतर कमीत कमी दीड ते दोन तास.
विझल्यानंतर?
हा,
बापरे, विझल्यानंतर दीड ते दोन तास.
कारण आपण जे विदाऊट केमिकल का बनवतोय की कोणाला त्रास न व्हावा.
बरोबर.
हे दादा बघा, आपल्यापाशी dhup आहेत, प्रीमियम क्वालिटी, हा प्युअर डिंकातला बनलेली वस्तू.
हां. अच्छा,
आणि आपण कस्टमरला सॅटिस्फॅक्शन का करतो की प्रत्येक वस्तू आपण त्यांना दाखवतो की बाबा कुठली वस्तू आहे.
बरोबर.
हे बघा,
अच्छा, तिथल्या तिथे.
अरे भाई, डायरेक्ट डायरेक्ट वारा इकडे आला.
आला आला, भारी आहे. हा.
मस्त, भारी.
हा प्युअर डिंकातला बनलेला, यात एक पर्सेंट मिक्स येणार नाही.
अच्छा,
हा, मग याची प्राइस काय म्हणालात?
साठ रुपये शंभर ग्राम आहे दादा, शंभर ग्राम आहे.
साठ रुपये शंभर ग्रॅम. ओके, आणि इथे जे तुम्ही
नाही प्रकार आहेत तसे ते.
प्रकार आहेत वेगवेगळे दादा.
ओके, हे बघा इथे एवढ्या प्रकारचे प्रकार आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. मग तसे वेगळे वेगळे आहेत. मग हा कुठला वाला दादा?
हा मिक्स मोरा म्हणतात दादा, मिक्स मोरा आहे.
ओके, मिक्स मोरा. अच्छा,
हम्म, हे बघा,
काका सगळे एक्सपेरिमेंट दाखवून देतात.
हा, घरी गेल्यावरती घरी गेल्यावरती त्यांना प्रश्न येणार, अरे कुठून आले एवढं सुगंध घेऊन?
डेमो डेमो.
<laughs> ॲक्च्युली ह्याचा चांगला मला वाटला आता, हा मिक्स मोरावाला.
मिक्स मोरा चांगला आहे, तो डिंक आहे प्युअर, त्यात नो केमिकल, म्हणजे झाडाचा रस जो असतो ना त्यातला बनलेली वस्तू आहे,
ओके, अच्छा, ओके. शेवटी बघ, जो इथे माणूस येणार, तू असो मी असो कोणी असो, प्रत्येकाची चॉईस वेगळी असते.
चॉईस वेगळी.
वेगळी असतात.
हा, तिसरा वाला कुठला आता?
हा एक मीडियम क्वालिटी आहे,
ओके. हा, हा पण छान आहे.
हम्म.
हा ऍक्च्युली मला थोडंसं नॉर्मलमध्ये वाटला.
नॉर्मल आहे, प्रत्येकाची जशी चॉईस.
हा बरोबर आहे. आणि कसं कोणाकोणाला जर जास्त सुगंध पाहिजे नसेल त्यांच्यासाठी हा बेस्ट आहे.
हा
मग ह्याची प्राइस कशी होती?
हा तीस रुपये शंभर ग्राम आहे.
तीस रुपये शंभर ग्रॅम. ओके. आणि तिकडे या प्रकारचं काय काय आहे?
हा बघा, हा प्युअर धुपाची पावडर आहे.
अच्छा.
आपण जो डिंकवाला बघितला ना, हा त्याचीच पावडर आहे.
हा
अच्छा.
हा भाई कमाल, असं वाटलं की एखाद्या मंदिरामध्ये वगैरे आपण जातो बघ तसं.
हम्म, तसं.
मस्त. आणि मी या पावडरची वगैरे प्राइस काय या ठिकाणी?
पन्नास रुपये शंभर ग्राम आहे दादा.
अच्छा, पन्नास रुपये शंभर ग्रॅम.
हम्म. हे बघा
हा
हम्म.
डायरेक्ट फ्लो माझ्या बाजूला येतो. ॲक्च्युली दादा अजून एक सांगण्यासारखं महत्त्वाची गोष्ट आहे. मी आजपर्यंत एवढ्या ठिकाणी फिरलो पण अशा प्रकारची एक्सपेरिमेंट करून आजपर्यंत मला कोणीही दाखवलेलं नाही.
बाय, आमची दुकानाचं एक पहिल्यापासून आहे, पाच मिनटं एक्स्ट्रा घेईल गिराक, पण त्यांच्या मनात समाधान झालं की हा बाबा वस्तू ओरिजिनल आहे तरच आम्ही.
हा.
आणि आम्ही प्रत्येक agarbatti उघडून का दाखवतो की समजा मी सॅम्पल दिला आणि घरी जाऊन समजा असा वाटला की आम्ही फसलो, तसा नाही.
हा, जे काय आहे ते समोर.
हा हा म्हणूनच बोललो ना, अशा प्रकारे एक्सपेरिमेंट करून
समोर हे बघा, हा एक लोबांची पावडर आहे,
अच्छा, हा लोबान.
कोणीही नाही दाखवलं.
हा एक लोबांची पावडर आहे.
हा
पण ते लोबान आणि हे धूप ह्याचा फरक फरक काय असतो म्हणजे?
हा जे Ganpati ला जे धूर पाहिजे मंडपामध्ये, जे मोठे मोठे मंडप असतात त्यांना धूर पाहिजे, त्याच्यासाठी हा dhup आहे.
हा. हा.
हा आपले Ganpati ला dhup कुठलाही वापरा.
हा.
आरती करताना जे फ्रेग्रन्स येणार घरी.
हा.
हा आणि अशा ठिकाणी कसं मंडळासारख्या ठिकाणी जास्त लोक असतात आरतीसाठी, प्रत्येक जण आलेला खुश झाला पाहिजे.
हा.
<laughs>
हे बघा, हा जास्त Ganpati मध्ये एकदम जास्त यूज होणारी लॉंग स्टिक असतो, कारण रात्री पूर्ण रात पेट हा तीन तास लावणार, म्हणजे तीन तास पेटणार agarbatti.
हा ओके
हे बघा, वेगवेगळी रेंज आहे, म्हणजे फ्लेवर वेगवेगळे जसे पाहिजे. त्यात पण फ्रूट फ्लेवर आहे, जसे मस्क मेलन झाला, एक वंतारा झाला, एक पायनॅपल झाला, जसे फ्लेवर पाहिजे तसे दहा प्लस फ्लेवर आहे दादा.
ओके. आणि याची प्राइस रेंज काय तरी?
हा साठ रुपयाला दहा काडी आहे दादा,
साठ रुपयाला दहा
साठ रुपयाला दहा काडी.
साठ रुपयाला दहा काडी आहे लॉंग स्टिक, आणि एक स्टिक तीन तास पेटणार,
काडी लॉंग स्टिकवाली. अच्छा, जबरदस्त आहे,
आणि एक बॉक्समध्ये दहा कांडी आहे टोटल.
भारी.
ह्याची गरज रात्री खूप लागते कारण आपण झोपलेलो असतो आणि पूर्ण चालू ठेवायचं असतं.
हा आणि कसं काय काय लोक कसं आपल्या हा म्हणजे गडबडीमध्ये असतात सगळे आणि अशा वेळेला ते विसरून जातात. आणि मग ह्याच्यामध्ये सर्वात जास्तवाली टाइम पुरेल अशी कुठली आहे?
हे बघा, एक रेड वेल्वेट आहे, हा सहा तास पेटणार, सहा
सहा तासा रेड
सहा तास.
तास पेटणार रेड वेल्वेट.
वेल्वेट केक ऐकलेला आजपर्यंत.
एक बघा, एक पिंक लिटर आहे, हा पाच तास पेटणार.
अच्छा, ही पाच तास.
एक हा बघा ट्रायो आहे, हा थ्री इन वन आहे,
अच्छा, म्हणजे तीन वेगळ्या वेगळ्या ह्याच्यामध्ये आहेत काय?
तीन फ्लेवर एक आहे.
एकच काडीमध्ये आहे.
वा मस्त. आणि मग त्यांची प्राइस काय?
हा एकशे वीस रुपयाला, म्हणजे हा पाच काडी आहे, हा दोन काडी आहे, हा दहा काडी आहे,
अच्छा, एकशे वीस रुपयाला, फक्त काड्यांमध्ये डिफरन्स आहे.
डिफरन्स आहे.
आणि सर्वात जास्त वाली पाहिजे असेल तर?
हे बघा, एक दहा तास बर्निंग आहे,
दहा तास.
बापरे, केवढी बाय.
अरे ती केवढी जाडी आहे व बापरे.
हा हा डॉट दहा तास पेटणार.
आणि दहा तास ही पुरते तर दहा तासाची प्राइस काय?
हा एकशे साठ रुपयाला सिंगल आहे.
छान.
एकशे साठ रुपयाला. आणि ती मोठी लांबडा लाव ठेवलाय सो.
हे बघा, हा अजून मोठी पाहिजे म्हणजे हा चौदा तास पूर्ण कंप्लीट बर्निंग होणार.
अच्छा, ही बघा, ही चौदा तास पूर्ण ही बर्निंग होणार. आणि केवढी तरी आहे हाईटला ही?
हा म्हणजे असणार
दोन तीन फूट.
चार चार हा चार एक फुटाची असणार.
तीन फूट असणार आरामात.
हे बघा, चार फुटाची अगरबत्ती आहे, चौदा तास पूर्ण राहण्याची प्राइस काय म्हणाला?
हा दोनशे तीस रुपयाला आहे भाऊ.
ते सार्वजनिक ठिकाणी पण अ, उत्तम आहे लावायला.
दोनशे तीस रुपयाला. सार्वजनिक ठिकाणी चांगली आणि घरी पण ठीक आहे ना. अरे चौदा तास तुला टेन्शन नाही.
हा.
भारी, हे मला खूप आवडलं. आणि ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर मी आजपर्यंत एवढी मोठी अगरबत्ती कधीही पाहिलेली नव्हती.
नाही, मी पण नाही.
भारी आवडलं.
हे बघा, आता तुम्हाला धूपस्टिक दाखवतो.
हां.
एक बघा मोगरा आहे, एक साई फ्लोर आहे, हा म्हैसूर चंदन आहे, व्हाईट मक्स आहे, कस्तुरी आणि वुडीज. हा मी स्वतः मॅन्युफॅक्चर करतो.
अच्छा,
हां, आणि हा एक स्टिक सव्वा तास पेटणार, सव्वा तास एक स्टिक पेटणार.
सव्वा तास एक स्टिक.
एवढीशी.
हां,
भारी. हा.
हे बघा, हा जो रेंज आहे ना
हा.
हां.
हा साठ रुपयाला आहे.
अच्छा.
हे बघा, हा नॉर्मल आहे, हा फक्त बर्निंग होणार, तेवढी स्मेल नाही येणार.
ओके.
बट हा तीस रुपयाला एक आहे आणि पन्नास रुपयाला दोन आहे.
अच्छा, म्हणजे तुझ्याकडे क्वालिटीनुसार सर्व काही आहे, म्हणजे तीस रुपयापासून पन्नास रुपयेपर्यंत सगळं.
म्हणजे हो,
ओके.
हे काय आहे?
हा वेट धूप आहे ताई. हे बघा, तुम्हाला हा थोडा आहे ना वेट असतो, म्हणजे हा ओला असतो.
वेट धूप म्हणजे? ओला असतो?
हा कसा ड्राय स्टिक आहे,
हां.
अच्छा.
हा थोडी वेट आहे. हे बघा, हा थोडा वेट आहे.
हा हा.
हां.
थोडी ओलसर अशी.
आणि हा कापूर आणि तुलसी, म्हणजे कापूर आणि तुलसीची स्मेल येणार तुम्हाला.
अच्छा, हे हे ॲक्च्युली जास्त वापरलं जाते घरामध्ये, कारण त्याचा जो सुगंध आहे ना तो शरीरासाठी चांगला असतो.
ते छान. हा. हम्म.
ओके. हे बघा, इथे आपण बघतो इथे सर्व कापूस वगैरे पण आपण या ठिकाणाहून घेऊ शकतो.
वाटी.
हा, वाती वगैरे, वाती वगैरे कसं काय आहे या ठिकाणी?
हा वाती दहा रुपये पॅकेट आहे, पस्तीस पीस येणार, पस्तीस पीस आहे.
अच्छा, दहा रुपयाला पस्तीस पीस. आणि ते निरंजनासाठी?
हे बघा, हा वीस रुपयाला एक आहे, पन्नास रुपयाला तीन आहे, सत्तरचे वर पीस आहे.
अच्छा, सत्तरच्या वर पीस. आणि इथे सगळं.
हे बघा, हा मोठी वाट आपण Ganpati ला अखंड वाट बोलतात त्याला, अखंड जोट लावायसाठी आहे.
हा.
हा दहा रुपयाला पॅकेट आहे.
हा. ओके.
हे पण आहे बघ. हे वस्त्रासाठी वगैरे यूज करतात.
हा. हा, वस्त्र वगैरे आहे या ठिकाणी.
हे बघा, हा जाडी क्वालिटी, ह्याला बुफे डिश म्हणतात, म्हणजे तुम्ही उभे राहून पण जेवू शकता तेवढी कडक आहे.
अच्छा, हा.
हे बघा, हा सिल्वर आहे, म्हणजे थोडी लो क्वालिटीची आहे.
ओके.
आणि खाचा पाहिजे खाचा आहे, प्लेन पाहिजे प्लेन आहे,
अच्छा, हा. हे बघा, इथे व्हरायटी पण आहे patravali मध्ये. अशी प्लेनवाली आहे, सिल्वरमध्ये थोडी लो क्वालिटीची आणि चांगल्यातले, म्हणजे आपण हे उभं राहून पण खाऊ शकतो.
खाऊ शकतो.
ओके. आणि ह्याची रेंज काय तरी?
हा पस्तीस रुपयाला वीस पीस आहे.
ओके.
हा कुठली घ्या, खाचा पाहिजे खाचा घ्या, प्लेन पाहिजे प्लेन घ्या.
अच्छा.
आणि हा पंचावन्न रुपयाला वीस पीस आहे, वीस पीस आहे.
अच्छा, पंचावन्न रुपयाला वीस पीस आहे. ओके.
आता हे बघा, तुम्हाला कापूर दाखवतो. एक बघा, कापूरमध्ये दोन साईज आहे, म्हणजे छोटी साईज पाहिजे छोटी, मोठी पाहिजे मोठी. हा छोटे पॅकेट एकदम छोटा पॅकेट आहे.
ओके. आणि याची काहीतरी सुरुवात कुठून होते तरी?
हा बघा, एकशे साठ रुपयाला दोनशे ग्राम आहे.
ओके.
हा छोटा पॅकेट पाहिजे साठ रुपयाला चाळीस ग्राम आहे. हा तीस रुपयाला वीस ग्राम, म्हणजे जेवढा मोठा पॅकेट घेतला तेवढा फायदा.
अच्छा.
आणि झिपलॉक आहे बघा, पाहिजे तेवढा वापरा, बाकी पॅक ठेवा.
हा, म्हणजे कसं नंतर ते जरी ओपन जरी राहिलं तरी त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
हां, आता मी बघा तुम्हाला पूजेची किट दाखवतो.
हा, याची ॲक्च्युली जास्त गरज असते.
हां, हे बघा, हा वाती झाली, म्हणजे हा चार वस्त्र लागतो, अखंड वाट लागतो, समय वाट आणि फुलवाट आहे. हा एक धूप स्टिकचा पॅकेट ब्रँडेड जेट ब्लॅक कंपनीची आहे. हा agarbatti आहे, धूप आहे, ओटी सामान लागतो पूजेला,
हा.
हां.
ओटी आहे. हा कापूरची पॅकेट आहे, गंगाजल गौमूत्र लागतो. हे बघा, अबील गुलालचे सर्व रेडी पॅकेट आहे, पन्नास ग्रामचे बघा.
हा.
ओके.
हा पाच जेवढे कलर असतात पूजेला तो सर्व लागणारे आहे.
हां.
हे बघा, हा मॅच बॉक्स आहे, दोन सुपारी आहे.
अच्छा, माचीसपासून सगळ्या गोष्टी त्याच्याकडे.
म्हणजे एक किट घेतलं की काही टेन्शन नाही.
हा
हां, आणि सर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हां, तेच म्हणजे ते झंझट असते ॲक्च्युली.
म्हणजे हे राहिलं ते राहिलं असं बोलायला नको.
अरे आपण हे विसरलो, ते विसरलो, प्लस ते हजार गोष्टी, ते अ, पुजारीला पण विचारा किती साईजमध्ये पाहिजे, किती काय पाहिजे.
हो काय.
हे कसं एकच घेतलं का टेन्शन नाही.
मग ह्याची काय रेंज आहे?
हा दीडशे रुपयाला बॉक्स आहे आणि पंचवीस आयटम आहे टोटल आतमध्ये.
दीडशे रुपयात पंचवीस, मस्त आहे.
अच्छा, दीडशे रुपयाला बॉक्स आणि पंचवीस आयटम आहे त्याच्यामध्ये. जबरदस्त. हे ॲक्च्युली खूप यूजचं आहे.
हा आता डेकोरेशनला जो आपण लागतो आणि patravali आहे, पानाची patravali आहे.
हां.
हे बघा, हा डेकोरेशन करताना तो वॉलमध्ये लावतात तो आहे.
पानाची patravali. अच्छा.
अच्छा, हा हा वाला.
आजकाल या डेकोरेशनसाठी यूज होतात, तेव्हा आपण जेवणासाठी वगैरे पण यूज करायचो.
हे बघा, जेवणसाठी खाचेवाली आहे, प्लेन आहे.
अरे हा, जेवणासाठी.
हां
ह्याचं कसं आहे, फेस्टिवलच्या टायमिंगला तर यूज हा होतोच, पण आपल्या घरी वर्षभर कधीही काय कार्यक्रम असतील तेव्हा पण हे खूप यूजचं आहे. मेन म्हणजे जेवणाच्या सगळ्या त्या रगाड्यात भांडी घासायचं काम वाचतं.
हां, कारण कसं त्या एकाच महिलेवरती पूर्ण लोड पडून जातो.
हा.
अशा वेळेला हे patravali वगैरे उपयोगाला पडतात. मी मला सांग की स्म- की ह्याची प्राईस काय तरी पण?
हे बघा, हा सत्तर रुपयाला पन्नास पीस आहे.
ओके.
हा पंच्याहत्तर रुपयाला पंचवीस पीस आहे. हा तुम्हाला पाहिजे तर हा खोलून दाखवू शकतो, एकदम जाडी क्वालिटी आहे.
अच्छा. हां, तेच नाही तर कसं ते अ, हलक्यातले असेल तर डाळ वगैरे सांडते पूर्ण, मग जेवताना वेगळं टेन्शन बाजूला असते ते.
हम्म.
हे बघा, हा एवढी जाडी क्वालिटी आहे.
<laughs> हां.
छान आहे.
हे बघा, आणि हा एक टाईप ऑफ नॅचरल आहे, म्हणजे केमिकल नाही काय नाही, पानाची आहे.
हम्म. हा, पेपर पे पानाचं आपलं सगळं.
ओके. आणि मग ह्याची ह्याची
आणि बघ, ही आपण अशी धरून पण बघ खाऊ शकतोय. काय काय एकदम हे अशी लपक्या तसं नाही, असं पकडून खाऊ शकतो.
अच्छा, एवढी आहे काय? हां, मग ह्याची तुम तुमची स्वतःचीच मॅन्युफॅक्चरिंग आहे काय?
हा स्वतः मॅन्युफॅक्चर करतो.
ओके. मग तरी तुमच्याकडे पत्रावळ्याची रेंज काय तरी कुठून कुठपर्यंत?
हे बघा, हा सत्तर रुपयाला पन्नास पीस आहे. हा पंच्याहत्तर रुपयाला पंचवीस पीस आहे. द्रोण पाहिजे, द्रोणमध्ये तीन साईज आहे. एक बघा हा साईज आहे, एक एकदम स्मॉल द्रोण आहे आणि एक एकदम जम्बो द्रोण आहे.
हां.
तीन साईज आहे.
हां.
हा तीस रुपयाला पन्नास पीस आहे, हा पन्नास रुपयाला पन्नास आहे आणि हा सत्तर रुपयाला पन्नास आहे.
अच्छा, म्हणजे तुझ्याकडे आलेला माणूस त्यांच्या बजेटनुसार तो या ठिकाणी व्हरायटी घेऊ शकतो.
हो.
ऐक ना, इथे आपण आता भेट दिली होती श्री आई आशापुरा या शॉपमध्ये, तर या शॉपमध्ये येऊन तुला कसं वाटलं?
खूप भारी. यांच्याकडे अगदी स्वस्तापासून तुम्हाला जेवढं महागापर्यंत हवं आहे त्या सर्व वस्तू इथे अवेलेबल आहेत आणि तुम्हाला हव्या त्या क्वालिटीमध्ये सुद्धा.
हां, आता महत्त्वाची गोष्ट की तू आता या शॉपमध्ये आलीस, मला फक्त अशा फक्त पाचच गोष्टी सांग ज्या तुला इथे इम्प्रेसिव्ह वाटल्या.
पहिली म्हणजे ती मोठीवाली agarbatti आणि ती तुलसी कापूरवाला हे होतं ना agarbatti, ती वाली.
हां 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 हां
आणि हे मसाल्यावाला पण हे छान आहेत. आणि हे मेन हे आवडलं मला, हे बघ किती हे छान आहे. हे कलर बघून एकदम मन हे होतं.
हां
हे छान आहे. खूप भारी भारी वस्तू आहे त्यांच्याकडे.
हा, आणि agarbatti आणि धूपमध्ये ह्यांनी यांच्याकडे खूप सारी व्हरायटी दाखवली. म्हणजे जर कोणी आला ना तो चॉईस करायला वेडा होईल, शपथ. तर इथे हे तीन मित्र आहेत. ॲक्च्युली तुमच्या तिघांची शॉपिंग मगापासून मी बघत होतो. अं, तुम्ही कुठून आलात?
पार्ल्यावरून, विले पार्ले.
अच्छा, विले पार्लेवरनं, म्हणजे Ganpati ची तयारी आता.
हो.
ओके, मग तुम्ही तिघं एकाच ठिकाणी राहता की वेगळ्या वेगळ्या ठिकाणचे आहेत?
नाही नाही, एकाच ठिकाणी.
अच्छा, मग तुमचा Ganpati मुंबईला की गावाला?
गावी.
अच्छा, मग तुम्ही गावाला जाणार आहेत.
हो.
गाव कुठलं तुमचं?
चिपळूण.
अच्छा, चिपळूण म्हणजे रत्नागिरी. मी पण रत्नागिरीच आहे.
हो.
आणि इथे तुम्ही शॉपमध्ये आता आला होतात नळ बाजारमधील या श्री आई आशापुरामध्ये, तर इथे शॉपिंग करून तुम्हाला कसं वाटलं?
मस्त वाटलं.
हां, आणि
मस्त वाटलं. स्वस्त
स्वस्त आणि मस्त.
मस्त आहे.
अच्छा, तुम्ही कोणाचे तरी व्हिडिओ बघून या ठिकाणी आला होतात. ओके, मग आलेल्याचा तुम्हाला फायदा झाला.
हो.
ओके ओके, ठीक आहे, चालेल, thank you. Ganpati Bappa अ, नमस्कार दादा, अ, नाव का तुमचं?
Morya.
घनश्याम.
अच्छा, इथे घनश्याम दादा आहेत. मला सांगा की इथे तुम्ही आई श्री आशापुरामध्ये तुम्ही कधीपासून शॉपिंगमध्ये येतात?
मी कमसे कम चार पाच वर्ष झाले इथे.
चार पाच वर्ष. आणि तरी काय काय घेऊन जाते त्या ठिकाणावरून?
लोबान, अगरबत्ती.
अच्छा, म्हणजे पूजेचं साहित्य ऑलमोस्ट सगळंच.
हम्म, हम्म.
ओके, आणि मग तुम्हाला सगळं खरेदी म्हणजे तुम्हाला सर्वात जास्त यांच्याकडलं काय काय आवडते?
अगरबत्ती, लोबान तेच घेऊन जातो जास्त.
ओके, मग आता तुम्ही आलाय ते Ganpati ची खरेदी आहे काय?
नाही नाही, हे लोबान मी दरवर दर महिन्याला इकडे दर्ग्याला.
अच्छा, म्हणजे तुम्ही वर्षभर तुम्ही इथे कंटिन्यू येतच असतात. ओके, ठीक आहे. आणि तुम्ही कुठून आलात?
सायन.
अच्छा, सायनवरनं. ठीक आहे, चालेल, thank you. चालू दे शॉपिंग. तर चला, आता आपण श्री आई आशापुरा या शॉपमधून निघतोय. स्मित आणि काका, तुम्हाला दोघांना पण thank you, कारण तुम्ही आम्हाला एवढी व्हरायटी दाखवली ना की येणारा माणूस इथे नक्की येईल. म्हणजे बघितल्याच्या नंतर मग ते अगरबत्ती असू दे, धूप असू दे, नाहीतर इतर सगळ्या गोष्टी खूप मस्त मस्त तुमच्याकडे बघायला मिळालं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाला परवडणाऱ्या किमतीमध्ये होतं, म्हणजे अगदी स्वस्तापासून ते महागपर्यंत. I hope की ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि जे जे गरजवंत आहे ते या ठिकाणी तुमच्याकडे शॉपिंगला नक्की येतील. तुमच्या बिझनेससाठी शुभेच्छा. चला, bye bye.
Thank you, thank you.
तर चला मित्रांनो, तर ही व्हिडिओ इथेच संपवत आहे. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती नळ बाजारमध्ये, म्हणजे मुंबईतील नळ बाजार येथे असलेल्या श्री आई आशापुरा या शॉपला. ॲक्च्युली त्यांची चौथी पिढी आहे, म्हणजे चौथी पिढीपासून हा व्यवसाय सुरू आहे. यांच्याकडे अगरबत्तीचे खूप सारे व्हरायटी, धुपाची खूप सारे व्हरायटी आणि patravali वगैरे सर्व पूजेचे साहित्य या ठिकाणी मिळतात. त्यांचे स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे. आणि इथे सर्वात महत्त्वाचं मला एक अजून एक जाणवलं की प्रत्येकाला त्याच्या बजेटनुसार या ठिकाणी तो शॉपिंग करू शकतो. म्हणजे अगदी तीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये, जे आपण घेऊ, जसं घेऊ आपण तसं या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि व्हरायटी व्हरायटी भाई एवढी होती ना की व्हिडिओमध्ये मी ॲक्च्युली सर्व दाखवली पण नाही, तरी पण जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केला. इथे होते म्हणजे ठक्कर फॅमिलीचा हा व्यवसाय आहे आणि तो मुलगा आणि त्याचे वडील हे दोघं या ठिकाणी व्यवसाय करतायत. तुम्ही नळ बाजारमध्ये आल्यावर सरळ आतमध्ये आल्याच्या नंतर शॉप नंबर दोनशे बेचाळीस हे यांचं नाव आहे.
पन्नास रुपयाला
जे हां चेतनभाई, तुम्ही जर इथे येऊन विचारलं तर इथे तुम्हाला कोणी यांच्या शॉपच्या इकडे येऊन तुम्हाला पोहोचवेल.
किंवा चेतनभाई म्हणून विचारलं तरी सांगते.
ॲक्च्युली या गोष्टी अशा आहेत ज्याचा वर्षभर आपल्याला घरामध्ये यूज हा असतो, म्हणजे घरामध्ये असू दे किंवा सार्वजनिक उत्सवामध्ये असू दे, तुम्ही या ठिकाणी नळ बाजारामध्ये या शॉपमध्ये नक्की व्हिजिट करू शकतात. आता हा व्लॉग आपण इथे थांबवतो. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ.
चांगली
तोपर्यंत
Bye bye.
quality शंभर.
Bye Bye.